शासकीय अति- जमिनीवर जे अतिक्रमण आहे ते जे नियमित करा असं म्हणून अं, परिपत्रक काढलेलं आहे. मग हे दोन हजार अकरा पूर्वीचं त्यांचं घर घर होते असं त्यांचं म्हणणं आहे.
मी सांगितलं तुम्हाला.
साहेब आत
यार वाचला का तुम्ही?
हा.
शासनाच्या जमिनीचं अतिक्रमण नियमानुसार आहे, ही गायरान जमीन आहे. गायरान जमीन त्यात येत नाही.
गायरान बांध
वेगळं केलेलं आहे त्यामध्ये.
आता जी कारवाई झाली सर, त्यांच्यामध्ये आपण ऑर्डर दिली का घर पाडण्यासाठी?
नाही.
तुम्ही ऑर्डर दिलेली नाही घर पाडायसाठी.
कुठं घर पाडलं ते?
घर आता ठीक आहे, घरच पाडले ना आता.
शेड हे दोन दिवसापूर्वी तयार केलेलं आहे.
हा,
दोन दिवसापूर्वी शेड तयार केलेलं आहे.
नाही साहेब, जुनं वाटतंय साहेब.
ते नाही, हे नाही, ती ती
ते घर पाडलं ना आता साहेब.
आताच्या पत्रात शेड.
नाही.
जुनं वाटतंय साहेब ते घर, ते आता पडलेलं.
कुठलं? नाही नाही, पण मी सांगितलं ना.
दोन दिव दोन दिवसात एवढा कोबा असं होत नाही ना साहेब, ते तर
त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलंच
होत नाही एवढं सहजासहजी.
पूर्ण हे आहेत ना.
पलीकडे सांगितलं, एकदा सांगितलं
नाही म्हणतात ते, ऐका की.
हा तेच काय, म्हणजे म्हणजे तुम्ही ऑर्डर दिली नव्हती घर पाडण्यासाठी.
म्हणजे डबल डबल काय विचारताय का?
ते कोणाच्या आदेशाने?
साहेब, यांच्यासाठी पुनर्वसन कुठं होणार आहे का?
मी आता बीडीओ साहेबांशी बोललेलो आहे. आपल्या इथं तेरा लोकांना घर म्हणजे प्राथमिक असून करून ते मंजूर आहे. आपण काय करणार, ते ते प्रस्ताव पण देतो जागेसाठी, त्या ठिकाणी घर बांधणार त्यांना घर देता येईल ना तेरा लोक.
साहेब, हे गायरान मोकळं करून आता काय करायचं याच्यावर?
हम्म?
असं काय आहे का सरकारचं नियोजन?
कुठलं?
हे हे का मोकळं करून आता हे?
सदर जागा ही अं, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला देण्यात आलेली आहे.
बरं साहेब, ते कोणत्या कायद्यात बसतंय
ते माझ्या माझ्या अख्त्यातली गोष्ट नाही.
ते साहेब? सेंट्रल गव्हर्नमेंट याच्यात असतंय साहेब. मग तुम्ही ते ते बी हा
नाही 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 ऐकून घ्या. कोणत्या कायद्यात बसलंय, काय कायद्यात बसलंय की मला जो आदेश आलेला आहे तो मी करणार. आलं लक्षात? ही माझ्या अख्त्यातली गोष्ट आहे.
पण एखाद्या
आदेश दाखवला तर बरोबर आहे साहेब आम्हाला.
ऑफिसला या, तुम्हाला देतो आदेश.
सर, एखाद्याच्या ग- घरी अंधार करून प्रकाश करणे हे ते योग्य नाही असं लोकशाहीला धरून नाही.
मी सांगितलं तुम्हाला, ऑफिसला या, तो आदेश आहे तो तिथे विचारून घ्या कुठं असतो.
अं, सर, तुम्ही आता म्हणताय घर पाडण्याचं मी सांगितलं नाही आणि तुमच्या समोरच्या ठिकाणी घर पाडले पत्रशेड.
कोणाच्या आदेशाने पाडले?
हम्म.
कोणाच्या आदेश
न्यायदंड अधिकारी साहेब
जाऊन तिथं
होता नेमका?
तुम्हीच आहे तालुक्याचं.
विचारून जाऊ.
हा,
विचारा की तुम्ही तिथंच होता ना?
हो, तिथंच होतो, पण न्यायदंड अधिकारी तुम्हीच आहे.
मग तिथं बघितलं, मी सांगितलं ना, सांगितलं ना,
नाही तुम्ही अं, तालुक्याचे अं, तहसीलदार म्हणून आपण असता.
बरं, आम्ही न्यायदंड अधिकारी आहे सर तुम्ही, मग आम्ही कुणाला विचारायचं ते तुम्ही सांगा.
सांगितलं ना.
आम्ही कुणाला विचारू?
कारण तुमच्या समोरच ते घर पाडले ना.
आम्ही कुणाला विचारू?
बेकायदेशीर होतं का मग पाडलेलं?
यांच्या पुनर्वसनाच्या अगोदर व्यवस्था व्हायला पाहिजे होती असं वाटतंय जरा.
पाडणं बेकायदेशीर होतं.
कुठलं?
ते आता पाडलं ते.
हे आता जे घर पाडलं ते बेकायदेशीर पाडलं ना?
नाही नाही, ते असं आहे की ते अतिक्रमणाचंच घर आहे. आलं लक्षात? ते शेड आहे, तिथं कोण राहतंय का?
ते अतिक्रमणामध्ये आहे, परंतु तुम्ही मगाशी बोलताना म्हटलं होता की कुठल्याही घराला आम्ही हात लावणार नाही, फक्त जे मोकळे जागा आहे त्यांच्यावरतीच आम्ही.
तिथं कोणच नाही आता तिथं. पण मी सांगितलं ना, तुम्ही सांगितलं नव्हतं पाडायला. ते संबंधित जे हे आहेत ना आपले.
त्यांनी सांगितलं नव्हतं होय.
हा,
कोण सांगितलं? सांगितलं कोण?
सांगितलं नव्हतं म्हणतात की मग
मी तुम्हाला
कुणाच्या आदेशाने पाडलं
साहेब.
वारंवार तेच सांगतोय.
तुम्ही?
मग ते आता कोणाच्या आदेशाने पाडले ते विचार म्हणतात ना.
ठीक आहे ना, बघतो ना मी.
ती म्हणतात आमच्या जीवाला धोका आहे सर.
हम्म.
सकाळी कुठं होता तुम्ही?
सकाळी आम्ही इथंच
नाही नाही
म-
होतो.
सकाळी कुठं होता?
तुमची
म्हणजे ह्याच्या अर्थ
हे बाकीचे होते ना साहेब इथं, आम्ही नव्हतो.
सुद्धा बाजू तुमची सुद्धा बाजू आम्ही दाखवली, म्हणजे तु- तुमची घेतली.
नाही, तेच सांगतो, सकाळी स- सकाळी कुठे होता?
तो झालेला प्रकार आम्ही त्याचं समर्थन करत नाही, तो फार चुकीचा प्रकार आहे शेवटी.
नाही नाही सकाळी तुम्ही कुठं होता? आणि कशा आम्ही जीवाला धोका केला का?
म- तु- तुमच्या तुमच्यावर हल्ला करण्यात आला का सकाळी?
नाही नाही त्यांचं
दोन मिनिट, तुमच्यावर हल्ला करण्यात आला का?
नाही, तुम्ही कुठं होता सकाळी? कुठं होता तुम्ही?
हा,
इथेच होतो
तुम्हाला दिसला नाही का?
नाही दिसलं ना, तुम्ही सांगा ना.
नाही नाही दिसला नाही, बघा ना तुम्ही.
तुमच्यावर हल्ला तुमच्यावर हल्ला करण्यात आला, मग तुम्ही सांगितलं पाहिजे ना.
नाही, तुम्ही बघा ना मग. नाही, बघा ना तुम्ही मग.
आता माझ्या जीवाला माझ्या माझ्या जीवाला हे धोका निर्माण झाल्यावर मी बोलणार ना, माझ्या जीवाला हन्न हन्न मारलं म्हणून.
तुम्हाला दिसला नाही का? तुम्हाला दिसला नाही का? तुम्ही होता ना इथे, तिथे होता ना मग.
तुम्हाला तुम तुमच्या जीवाला धोका झाला का त्यांच्याकडून?
मग ते मी बघतो, मी पोलीस स्टेशनला काय द्यायचं. तुम्हाला दिसलं नाही का?
अहो, तुमच्या तो जीवाला धोका झाला का तुम्ही सांगा ना.
झाला ना, एक विषय एकदाच, वारंवार नाही.
हा, ह्याचा अर्थ सगळं बेकायदेशीररित्या चाललंय.
सर. आता आता आम्ही येताना तिथं ऊस लावलाय, तिथं वन विभागाची हद्द आहे.
तुम्हाला काय समजा समजा चालू बाजार आता हं.
तो तो जे हा ऊस लावलेला तो वन विभागाच्या हद्दीत लावला. असं Indapur तालुक्यात बऱ्याच ठिकाणी असं घडलेलं आहे.
ती वन विभागाला जाऊन विचारा.
तसं नाही सर, आता कसं संयुक्तरित्या तुम्ही कारवाई करू शकता ना.
वन विभागाला जाऊन विचारा.
न- तुम्ही तालुक्याचा प्रमुख आहे,
मी सांगतो ना ते, तुम्ही जावा ना वन विभागाला विचारा. हं?
तालुक्याच्या प्रमुख या नात्याने आम्ही तुम्हाला विचारू शकतो.
तुम्ही जावा आता, मला काम करू द्या.
साहेब, तुमच्या पुढं झाडं पाडण्यात आली, त्याची परवानगी तर तुम्ही दिलं का?
तुम्ही जावा आता, मी नंतर बघतो काय करायचं ते, नंतर विचारा. हा, तुम्ही द्या लेखी द्या काय असेल.
ओके.